काय काय असतं? फक्त मच्छीच की अजून दुसरं पण काय?
चिकन असतं, मच्छी असते आणि म्हणजे ऑर्डर दिली तर मटन वगैरे सुद्धा बनवून देतो.
हां. असं ऑर्डरनुसार बनवून देता?
हो, बनवून देतो ऑर्डरनुसार.
ओके. आणि चला, आपल्या थाळ्या आलेल्या आहेत. इकडे आहे चिकन थाळी आणि वडे तर मस्त एकदम क्रंची आहेत एकदम. चिकन सुक्का. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रात्रीचे 9 वाजून गेलेत आणि आज आम्ही जाणार आहोत कुठेतरी बाहेर जेवायला, कारण दर संडेला वगैरे असेल ना, घरीच आम्ही मच्छी वगैरे आणून बनवत असतो. तर बरेच दिवस असं चाललं होतं आमचं, कुठेतरी जेवायला जाऊया. तर आज बघूया कोणत्या तरी एका रेस्टॉरंटला किंवा हॉटेलला जेवण करायला जाऊ. आम्ही सगळेजण चाललो आहे आणि माझ्यासोबत असतो दिलीप. तो दिलीपची पण फॅमिली पूर्ण असणार आहे, म्हणजे ते तिघंजणं आणि आम्ही तिघंजणं असे आज जाणार आहोत मस्त जेवण करायला. बघूया कोणत्या हॉटेलला वगैरे जातो आहे. जास्त आम्हाला मच्छी वगैरे आवडतं, तर अशाच कोणत्या तरी एका हॉटेलला जाऊ जिथे आम्हाला मच्छी वगैरे खायला भेटेल. तर 9 वाजलेत, त्यानंतर जाऊ जरा आज बाहेरचं जरा जेवण वगैरे जेवू. पिऊ आहे इकडे, इथे चिकू आहे. चला जाऊया इथून आणि बघूया कुठे जातो इथे. चला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चिकू, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला,
चला.
आपण महात्मा फुले रोडला आलेलो आहे. हे बघा, हा इकडे स्टेशनला रोड जातो. इथून जवळच पुढे स्टेशन आहे आणि स्टेशनच्या ह्याच रोडला बरोबर आहे हे पत्राव फूड. पात्राव फूडमध्ये आपण आज रात्री जेवण करायला आलेलो आहे. हे बघा, इकडे डायनिंग एरिया आहे. बघा, इकडे जस्ट बाजूला इथे हे मेडिकल आहे. मेडिकलच्या जस्ट इथे बाजूला आहे. तर इकडे पिऊ आहे, चिकू. सो आज मस्त जेवण करायला आलेलो आहे आणि खाली खाली आहे, थोडा मी let आलो आहे. आणि इकडे आहे आपला दिलीप, याची पूर्ण फॅमिली इकडे. आज बऱ्याच दिवसांनी आम्ही बाहेर भरपूर प्लॅनिंग करत होतो जायचं जायचं, पण फायनली आजचा बेत ठरला आहे. कामावरून पण लेट आला आणि शेवटी आलो आहे आम्ही मस्त इथे रेस्टॉरंटला. हे छोटंसं एक हॉटेल आहे इथे, जबरदस्त. हे बघा, पुढे मेनू कार्ड आहेत. हे बघा, पत्राव फूड, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
मस्त आहे, चांगलं आहे. चिकन घ्यायचं एक थाळी,
हा? मस्त आहे ना? चिकन, चिकन रस्सा, राईस, डाळ.
एक प्लेट आणि भाकरी तांदळाची 5 घ्यायच्या आणि पोटभर जेवायच्या.
हे बघा, हे पूर्ण मेनू कार्ड आहे. आणि इकडे ह्या रेग्युलरच्या, कारण मच्छीचे रेट कसे कमी जास्त होत असतात, तर इथे आहे ना सगळ्याचे रेट लिहिलेले आहेत. वरती बांगडा थाळी आहे आज 220 आहे, सुरमई थाळी 380 आहे आणि पापलेट थाळी 320 आहे, व्हेज थाळी 100 आहे आणि चिकन थाळी 200. असे गावरान फेमस ह्या सगळ्या थाळ्या आहेत. कारण रेट कमी जास्त होत असतात मच्छीचे, त्यानुसार ते रेट पण इकडचे चेंज होतात. तर आजचा हा रेट आहे.
तर इथे किचनमध्ये आलो आहे आणि इथे बघा पॉपलेट आणि सुरमई फ्राय होते. तर इकडे किचनमध्ये आहेत ना वडे बनवण्याचं काम चालू आहे. इकडे या ताई आहेत. अच्छा, तुम्ही तिघीच असता का इथे किचनमध्ये सगळं काही बनवता? आणि आपल्या कोकणातल्याच आहेत. तुम्ही गोव्यातल्या ना? आणि ह्या ताई आहेत रत्नागिरी.
रत्नागिरी.
आणि तुम्ही?
ओरसमध्ये.
अच्छा, तुम्ही तिघेजणच चालवता हे?
तिकीट हो चालू.
टायमिंग काय असतो इथला?
सकाळी 8 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5:30 ते 11 वाजेपर्यंत.
अच्छा, आणि संध्याकाळी 5:30 ते 11 ना? अच्छा, आणि काय काय असतं? फक्त मच्छीच की अजून दुसरं पण काय?
नाही, चिकन असतं, मच्छी असते आणि म्हणजे ऑर्डर दिली तर मटन वगैरे सुद्धा बनवून देतो.
हां, असं ऑर्डरनुसार बनवून देता?
हो, बनवून देतो ऑर्डरनुसार काही.
ओके. आणि ह्या आता आता तुम्ही जे ओपन केलेत ना रेस्टॉरंट, किती वर्ष झाले तरी?
नाही, आता सध्या 3 महिने झाले आता. हो, नवीनच आहे, 3 महिने झाले.
आत्ता नवीनच आहे. मस्त, तिघांनी मस्त सेटअप टाकलेला आहे. अच्छा, मैत्रिणी आहेत का तिघी पण?
नाही, असं नाही.
<laughs>
फ्रेंड सर्कल पण आहे आणि रिलेशनमध्ये पण आहे.
अच्छा अच्छा, मस्त. इथे वडे बनवण्याचं काम चालू आहे. इकडे वडे फ्राय होत आहेत, मस्त. अच्छा, एका प्लेटमध्ये किती वडे येतात?
4.
4 वडे. आणि भाकरी कोणती कोणती असते? तांदळाची फक्त ना? ओके. ठीक आहे. काय काय आहे दाखव, काय काय आहे हे? काय आहे माहिती आहे तुला? हे चिकन आहे. हे काय आहे? हे पिणार तू? सोलकडी आहे. काय आहे ते? हे प्रॉन्स आहे. प्रॉन्स आहे. तुला काय आवडतं, प्रॉन्स की चिकन? प्रॉन्स आवडतात ना? ओके. काय आहे? ओवीनी काय मागवलंय
मी नॉनव्हेज नाही खाणार आहे.
का? तू सेपरेट नाही मागवलं?
मी भाकरी आणि हे मागवलं.
सुरमई. आम्ही आहे ना इथे वेस्टला असं मालवणी जेवण कुठे भेटतं हे भरपूर मी सर्च करत होतो, पण कुठे काय भेटलं नाही. पण इथे नवीनच झाले आणि इथे आल्यानंतर जो जेवणाचा स्वाद येतो, मच्छीचा स्वाद येतो, ते बघून आम्ही इथे आलो जेवायला. आणि खरंच आपले जे बनवणार आहेत किचनमध्ये आपल्या कोकणातलेच आहेत आणि आपल्याला कोकणी टेस्ट आज अनुभवायला भेटणार आहे, म्हणजे खायला भेटणार आहे इकडे. हा ना दिलीप?
तुम्ही पण या, तुम्ही पण या.
नाही, कधी आलं तरी या स्टेशनपासून जवळ आहे, जास्त नाही, 5-2 मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे इथे.
जवळ आहे, 2 मिनिटात येईल, 2 मिनिटामध्ये हा.
मस्त आहे.
किती झालं घेतलं?
मस्त.
टेस्ट तर सांगणारच आहे आणि थाळी वगैरे कशी असेल.
ते पण ट्राय करा तरी पण आणि येऊन जा.
नाही, इकडे वेस्टला मला मी शोधत होतो पण कुठे दिसलं नाही एवढं. मी सर्च केलं पण असं रेस्टॉरंट कुठं मला नाही एवढं, मी गेलो पण नाही कुठे जास्त रेस्टॉरंटला. सो शेवटी आम्ही इथे आलो.
आम्ही हॉटेल नाही.
चला, आपल्या थाळ्या आलेल्या आहेत. इकडे आहे चिकन थाळी आणि या साईडला पॉपलेट थाळी आहे, त्या साईडला आहे पुढे सुरमई थाळी.
सुरमई थाळी.
अच्छा, ह्या थाळीमध्ये काय काय आहे? हा ताई, चिकन थाळीमध्ये?
थाळीमध्ये एक ग्रेव्हीवालं सुकं आहे, रस्सा आहे, सोलकढी, वडे, राईस असतो आणि सॅलड.
हां हां, सोलकढी, हां, राईस. आणि ह्याच्यामध्ये आपलं पॉपलेट.
फिश कढीमध्ये फ्रायमध्ये फिश असते, कढी असते, सोलकढी असते, राईस असतो आणि जवळ असतो भाजलेला.
हां, ओके, जवळ आहे. त्यामध्ये फक्त आपलं सुरमई.
हा, फक्त फ्री मच्छी फ्राय आहे ती वेगळी असते, बाकी सगळं सेम असतं.
हां, ओके, मस्त. आज कोकणी टेस्ट आम्हाला अनुभव भेटणार आहे इथे. <laughs> हे बघा, सगळ्यांच्या थाळ्या आलेल्या आहेत. आम्ही 4 थाळ्या ऑर्डर केलेल्या होत्या. मस्त. चला सुरुवात. आम्ही 2 थाळ्या घेतल्यात कारण आम्ही चिकन थाळी पण टेस्ट करणार आहे. आणि हे बघा, ही चिकन थाळी आहे. वडे बघा किती मोठे मोठे आहेत आणि मस्त एकदम क्रिस्पी आहेत.
चिकन आहे खाते खा.
बघा, तुटतायत लगेच. इकडे चिकन आहे, चिकन रस्सा आहे ते, मला वाटतं रस्सा आहे याच्यामध्ये.
खाते.
ही सोलकढी. आवडला चिकू? चिकू पॉपलेटवरती ताव मारणार आज. कसं आहे? छान एकदम.
पहिल्यांदा चिकन खाल्लं, चिकन पहिल्यांदा.
चिकन खाल्लं? छान आहे ना? मस्त, मुलांना आवडलं.
दोन.
मला
अच्छा, तुला चिकन खायचंय? खा ना.
मस्त होतं.
मस्त ना? चला, ह्या दोघांना पण आवडलं चिकन ना? मस्त ना?
मस्त.
चला आपण पण टेस्ट करूया.
तू बघ.
वडे तर मस्त एकदम क्रंची आहेत एकदम. चिकन सुक्का
तुम्ही खाणार मी.
हा ना.
मस्त, एक नंबर, एकदम कोकणी टेस्ट हा का? हा, जबरदस्त जेवण. या सगळेजण जेवण करायला. तू काय खाणार आहेस? <laughs> आम्ही दोघात 2 थाळ्या खाणार आहे. एक चिकन आणि फिश थाळी. हे बघा पॉपलेट, बघा पॉपलेट आवडलं चिकूला.
मग
हा,
बस.
भाकरी आणि पॉपलेट, वाव.
व्हिडिओ
दर दिवशी आम्ही घरी आणून मच्छी वगैरे बनवत असतो.
ते लागतात मला.
आता पिऊ पण चांगली मच्छी वगैरे मस्त बनवते, त्यामुळे काय आम्ही जास्त प्लॅनिंग करत नाही बाहेर जेवायला जायचा. <laughs> पण आज बोललो पण जाऊया कुठेतरी जेवण करायला.
कंटाळा जेवण जेवण म्हणून.
चिकन थाळी पण मागवलेली, चिकन पण
म्हणजे तिखट लागलं.
खाली ठेव, खाली ठेव, भाकरी खाली ठेव.
अप्रतिम आहे. मेन म्हणजे चिकूला आवडलं.
हा.
आपण मस्त सोलकढी टेस्ट करूया.
कांदा निंबू द्या ना.
हा, ठीक आहे. अरे हाय.
मस्त आहे हे सोलकढी पिऊन बघ ना
हां.
कशी आहे. मस्त ना, जबरदस्त टेस्ट आहे
आणि हा.
सोलकडीचा,
व्हेज काय, चपाती की भाकरी?
खूप छान. मस्त या सगळेजण जेवण करायला. आमचं मस्त जेवण चालू आहे इकडे. हा बघा चिकू बघा, आज ऐकत नाही. <laughs> वड्याची साईज बघा केवढी आहे. आणि असं घरी आपण जे वडे वगैरे बनवतो ना तशी एकदम सेम टेस्ट यायला लागले, मस्त एकदम. आणि तेवढाच हा चिकन मसाला,
डाळ टाक ना.
तिखट लागलं, स्पायसी आहे तेवढं मस्त.
नको.
जेवण करून झाल्यावरती मस्तपैकी सोप, इथे आहे खडीसाखर, इथे मिक्सवाली सोप आहे, मस्त. खा खा. तर चला मस्त छान जेवण होतं, आम्ही परत येऊ जेवण करायला.
नक्की या.
<laughs> चला, हे जेवण कसं होतं, आवडलं ना?
चला. हा ते छान आहे. हे ह्यांना नको ते बस
भरपूर <laughs> ते मोबाईलवरती आहे हो. बऱ्याच दिवसानंतर आलं होतं जेवण करायला, मस्त जेवण पण झालं. सो आता जाऊ, मस्तपैकी छान जेवण आवडलं एकदम, एकदम कोकणी पद्धतीत खायला भेटलं.
छान जेवण हा. पण मस्त चिकन वडे मस्त होते. मला वडे मस्त आवडले, वडे मस्त आवडले.
पॉपलेटची साईज थोडी अजून मोठी पाहिजे होती ना साईज, मस्त.
हा, वाढवा ना मी. हा.
आणि ते स्टफवालं पापलेट खूप छान लागतं, ते मागवायचं होतं पण थोडी साईज छोटी होती त्यामुळे त्याने दिलं नाही.
मग एवढी.
सो फ्राय केलेलं पापलेट दिला आम्हाला. तर चला, हा व्हिडिओ एकंदरीत कसा वाटला तुम्हाला? आज आम्ही बाहेर जेवण करायला आलो होतो सगळेजण, मी दोघंजण फॅमिली घेऊन आलो होतो इकडे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, आपल्या मित्रांना पण ही लिंक शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा विसरू नका. हे चला, बाय बाय, हो टाटा,
बाय.